नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जर तुमचंही वय 65 ते 80 वर्ष आहे तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. काही अशा गोष्टी आहे की ज्या तुम्हाला ताबडतोब बंद करणं गरजेचं आहे. आनंदी आयुष्य जगण्यासाठी आपल्या सर्वांनाच काही नियमसुद्धा पाळावे लागतात. जेव्हा आपण साधारणतः 65 ते 80 वर्षाच्या दरम्यान होतो तेव्हा तर ही गोष्ट अधिकच महत्त्वाची ठरते. एक अशी गोष्ट आहे जी या वयोगटातील खूप लोक दररोज नकळतपणे करत असतात आणि त्यांना त्याचं नुकसानसुद्धा कळत नाही. ही सवय केवळ तुमची स्फूर्ती किंवा तुमची ऊर्जा कमी करत नाही, तर हळूहळू तुमचं आयुष्य काही वर्षांनी कमीही करू शकते. खरं सांगायचं तर एका विशिष्ट वयानंतर आपल्या शरीरामध्ये असे अनेक बदल घडत असतात. काही सवयी आधीपेक्षा अधिक धोकादायक ठरतात. ज्या गोष्टी तुम्ही 40 किंवा 50व्या वर्षी सहज करू शकत होता त्या आता तुमचं आरोग्य गंभीर धोक्यामध्ये टाकू शकतात. आणि बहुतेक लोकांना याची जाणीव तेव्हाच होते जेव्हा खूप उशीर झालेला असतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्ही लगेचच बंद करणं आवश्यक आहे. पण कधी जर तुमचं वय 65 ते 80च्या दरम्यान असेल तर ही एक तुम्हाला संधी आहे असं समजा. तुम्ही या सवयी थोड्याशा बदलूसुद्धा शकता त्याआधी की त्या खरंच तुमच्या आरोग्यावर, तुमच्या ऊर्जेवर आणि आयुष्याच्या आनंद घेण्याच्या क्षमतेवर परिणाम करू लागतील. शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत नक्की राहा, कारण शेवटची गोष्ट अशी आहे ज्याचा उल्लेख क्वचितच कोणीतरी करत असेल, पण ती तुमची सध्याची सर्वात मोठी चूक असणार आहे. आता सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अद्याप आपल्या मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. आणि जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर माहिती उपयुक्त आहे असं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जेणेकरून मला समजेल की तुमच्यासाठी अधिक चांगले व्हिडिओ मी कसे बनवू शकते. तर चला सुरुवात करूया. नंबर 1 वरती आहे सोफ्यावरती खूप वेळ घालवणं. 65 ते 70 वर्षांच्या वयानंतर तुमच्या शरीरासाठी सगळ्यात अनारोग्यदायी गोष्ट कुठली आहे ते विचाराल तर ते म्हणजे खूप वेळ एका जागी बसून राहणं. आपण विचार करत असाल, अरे मी तर रोज चालायला जातोय म्हणजे मी सक्रिय आहेच, पण इथंच तर एक अडचण आहे. जरी तुम्ही थोडंसं व्यायाम करत असाल तरीही तासनतास एका खुर्चीत बसल्यामुळे तुमच्या हृदयाच्या तक्रारी म्हणा, स्नायूंचा कमकुवतपणा म्हणा किंवा मग रक्ताभिसरणाच्या बिघाडाचा धोका म्हणा, तो वाढू शकतो. संशोधनामध्ये असं समोर आलं आहे की खूप वेळ बसून राहिल्यामुळं तुमचं चयापचय म्हणजे मेटाबॉलिझम मंदावतं, तुमचे पाय आणि पोटाचे मुख्य स्नायू कमकुवत होतात आणि सांध्यांवरती अतिरिक्त ताणसुद्धा येतो. या सगळ्यामुळे तुम्हाला चालताना अडचण येऊ शकते, जुनाट वेदना किंवा मग पडण्याची जास्त शक्यतासुद्धा असू शकते. तुम्ही थोडासाच विचार करा, तुम्ही कधी थोडा वेळ बसून राहिल्यानंतर उभं राहताना गुडघ्यांमध्ये थोडासा जडपणा किंवा मग पाठीमध्ये ताण तुम्हाला जाणवतो का?
हेच तुमचं शरीर तुम्हाला सांगतंय की त्याला अधिक हालचालीची गरज आहे. दीर्घकाळ बसल्यामुळे काय होतं, रक्ताभिसरण कमी होतं, ज्यामुळे तुमचे स्नायू आणि सांधे आकुंचन पावतात आणि यामुळे रक्तामध्ये गाठी होत असतात. गाठी होण्याचा धोका वाढतो, वजन वाढतं आणि अगदी तुमच्या विचार करण्याच्या क्षमतेवरही त्याचा परिणाम होत असतो. हाच अनुभव 70 वर्षांचे विजू काका यांना आला आहे. त्यांना नेहमी वाटायचं की दररोज चालणं तर पुरेसं आहे, पण हळूहळू त्यांना असं लक्षात आलं की त्यांचे पाय कमकुवत होऊ लागले होते आणि त्यांना पाठीचा जो त्रास आहे तो सुद्धा वाढत होता. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना हे समजावलं देखील होतं की ही गोष्ट फक्त चालण्याची नाही, तर सतत बसण्याच्या कालावधींना तोडणंही गरजेचं असतं. विजू काका यांनी 30 ते 45 मिनिटांनी उठून थोडं फिरणं, साधं स्ट्रेचिंग करणं किंवा थोडंफार शरीर हलवण्यासाठी एक टायमर लावणंसुद्धा सुरू केलं. काही आठवड्यांमध्येच त्यांना कमी जडपणा जाणवू लागला, त्यांचं रक्ताभिसरणसुद्धा सुधारलं आणि त्यांच्यामध्ये अधिक ऊर्जासुद्धा निर्माण होऊ लागली. इथे एक छोटीशी चाचणी आहे. जर तुम्ही सलग 1-1.5 तासाच्या पेक्षा अधिक वेळ जर तुम्ही एका जागी बसून राहत असाल तर आत्ताच उभं राहून तुमचे खांदे फिरवा, तुमचे पाय पसरवा किंवा मग फक्त काही मिनिटांसाठी तुम्ही फिरलं तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला लगेच काहीतरी फरक जाणवला तर हे याचं स्पष्ट लक्षण आहे की तुमच्या शरीराला दिवसभर अधिक हालचालींची गरज असते. रहस्य फक्त जिममध्ये जाणं नाही आहे बरं का, तर दिवसभर सक्रिय राहणं फार महत्त्वाचं असतं. जर तुम्ही देखील खूप वेळ बसून राहण्याची सवय लावली असेल तर आता ती सवय बदलण्याची वेळ आलेली आहे. दिवसभर थोड्या थोड्या हालचाली करणं, उभं राहणं म्हणा, स्ट्रेचेस करणं म्हणा, फिरणं म्हणा, अगदी बसण्याची पद्धत बदलणं देखील तुमच्या शरीराला जसं वाटतं आणि ते कसं काम करतं यामध्ये मोठा फरक घडवू शकतो. आता एक नंबरची सवय तर आपण बघितली किंवा एक नंबरची चूक आपण बघितली असं म्हणूयात. आता 2 नंबरची चूक जी आहे ती म्हणजे पुरेसं प्रथिनं न घेणं. योग्य वयानंतर लोकांकडून होणाऱ्या सर्वात मोठ्या चुकांपैकी एक चूक म्हणजे पुरेसं प्रथिनं न घेणं आणि यामुळे त्यांना त्यांच्या स्नायूंच्या ताकदीची आणि स्फूर्तीची किंमत मोजावी लागतेच लागते. तुम्हाला वाटू शकतं मी तर भरपूर खात आहे त्यामुळे मी सर्व काही ठीक आहे, पण खरं हे आहे की जसजसं तुमचं वय वाढतं तसतसं तुमचं शरीर प्रथिनांचा पूर्वीसारखा उपयोग करू शकत नाही. याचा अर्थ असा की तुमच्या स्नायूंना योग्य आकारामध्ये ठेवायचं असेल तुम्हाला प्रत्यक्षात जास्त प्रथिनांची गरज असते. जर तुम्ही तुमच्या प्रथिनांकडे लक्षच देत नसाल तर तुम्ही नकळतपणे तुमचे स्नायू गमावत आहात. स्नायूंचं हे नुकसान, ज्याला सार्कोपेनिया असंही म्हटलं जातं. सार्कोपेनिया हे 3 वेळा झपाट्याने म्हणून बघा, ही एक अशी गंभीर स्थिती आहे जी वृद्धापकाळात स्वावलंबी राहण्यासाठी मोठा धोका ठरत असते. हे हळूहळू होतं आणि बहुतेक लोकांना हे तेव्हाच कळतं जेव्हा खुर्चीतून उठणं म्हणा किंवा मग किराणा सामान उचलणं म्हणा किंवा मग जिना चढणं म्हणा, अशा दैनंदिन गोष्टी खरंच एक मोठी कसरत वाटायला लागतात.
खरी अडचण अशी आहे की एकदा का तुम्ही तुमचे स्नायू गमावले की ते पुन्हा मिळवणं खूपच कठीण होऊन जातं आणि जेव्हा तुमचे स्नायू कमकुवत होत असतात तेव्हा तुमचं संतुलनसुद्धा बिघडतं आणि त्यामुळे पडण्याचा आणि दुखापतींचा धोकासुद्धा अधिक वाढतो. हाच अनुभव आलेला आहे 70 वर्षांचे चंदू काका यांना. त्यांना वाटायचं की ते नीट खाणं खात आहेत, पण मग हळूहळू त्यांनी पाहिलं की त्यांच्या पायामध्ये कमकुवतपणा त्यांना जाणवत होता. त्यांच्या बाहू बारीक दिसत होत्या आणि त्यांच्या शरीरामध्ये आधीसारखी ऊर्जासुद्धा उरली नव्हती. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की त्यांना त्यांच्या स्नायूंना पोषण देण्यासाठी पुरेसं प्रथिनं मिळत नाही आहे. मग त्यांनी आपल्या आहारामध्ये प्रथिनांचं प्रमाण वाढवायला सुरुवात केली. अधिक मांस, अंडी, कडधान्य, सुकामेवा आणि प्रथिनयुक्त दुग्धजन्य पदार्थ त्यांनी आपल्या जेवणामध्ये समाविष्ट केले. काही आठवड्यांमध्येच ते अधिक मजबूत, अधिक ऊर्जावान आणि त्यांच्या पायांवरती अधिक स्थिर वाटायला त्यांना लागलं. तुम्ही सध्या तुमच्या स्नायूंच्या ताकदीची तपासणी करू इच्छिता का? जर हो असेल तर व्हिडिओ पुढे बघा. हातांचा उपयोग न करता काय करायचे, खुर्चीवरून उठायचा प्रयत्न करायचा आहे. जर हे तुम्हाला कठीण वाटलं असेल, जर तुम्हाला अस्थिर वाटलं असेल तर हे संकेत असू शकतात की तुमचे स्नायू कमकुवत होत आहेत आणि तुमच्या शरीराला अधिक प्रथिनं आणि थोडं बळकट व्यायाम आवश्यक आहे, जेणेकरून पुढचं नुकसान तुम्हाला टाळता येईल. म्हणूनच जर तुम्ही अजूनही तुमच्या 40 किंवा 50व्या वर्षीसारखाच आहार घेताय तर मग आता तुमच्या आहाराचा पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे. अधिक प्रथिनं केवळ एक चांगली कल्पना नाही आहे, तर ते मजबूत, गतिशील आणि स्वावलंबी आयुष्य जगण्यासाठी आवश्यक आहे. जर तुम्ही अजूनही माझ्यासोबत असाल आणि तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये माहिती उपयुक्त आहे असं लिहा, म्हणजे मला समजेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात आणि ही माहिती तुम्हाला आवडत आहे. आता बघूया तिसरी चूक. आता चूक क्रमांक 3 काय आहे, तर झोपेकडे दुर्लक्ष करणं आणि शरीराच्या दुरुस्ती यंत्रणेला आपण गडबडवून देतो. खूप लोक असं समजतात की वृद्धापकाळ म्हणजे झोप कमी लागणं हे नैसर्गिक आहे, पण हे सर्वात मोठ्या गैरसमजांपैकी एक गैरसमज आहे. खरं सांगायला गेलं तर तुमच्या शरीराला अजूनही चांगल्या दर्जाच्या झोपेची गरज असतेच. केवळ आरामासाठी नाही तर तुमच्या स्मृतीसाठी, स्नायूंच्या दुरुस्तीसाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी आणि अगदी तुमच्या रोगप्रतिकार शक्तीला मदत करण्यासाठी सुद्धा. बऱ्याच वेळा लोक खराब झोपेच्या सवयींमध्ये अडकतात, त्यामुळे प्रत्येक वेळी थकवा जाणवतो, शरीरामध्ये सूज वाढत जाते आणि विचारशक्तीशी संबंधित समस्या येण्याचा धोका देखील वाढत असतो. जर तुम्ही कधी स्वतःला मध्यरात्री उठलेलं पाहिलं असेल आणि झोप येण्यासाठी जर तुम्ही धडपड करत असाल किंवा पूर्ण रात्र झोपूनही सकाळी तुम्हाला सुस्त वाटत असेल तर कदाचित तुमच्या शरीराला ती खोल ताजीतवानी झोप मिळतच नाही आहे जी त्याला खरंच आवश्यक आहे आणि याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की अपुरी झोप रोगप्रतिकारशक्ती कमी करत असते आणि हृदयविकाराचा धोकासुद्धा वाढतो आणि त्याचबरोबर स्मरणशक्तीशी संबंधित त्राससुद्धा झपाट्याने वाढतात.
आता बघा, 70 वर्षांचे रघुनाथ काका आहे. त्यांना वाटायचं की ते कमी झोपणं हे वृद्ध होण्याचाच एक भाग आहे. पण हळूहळू त्यांना दिवसभर थकवा जाणवू लागला, लक्ष केंद्रित करणं कठीण झालं आणि रक्तदाबसुद्धा बिघडला. डॉक्टरांनी त्यांना असं समजावलं की त्यांच्या शरीराला अजूनही खोल झोपेची गरज आहे आणि उपाय म्हणजे रात्रीची दिनचर्या सुधारणं. मग त्यांनी काही साधे बदल केले. उशिरा मोबाईल किंवा TV पाहणं त्यांनी पूर्णतः थांबवलं होतं. संध्याकाळी चहा कॉफीसुद्धा टाळली आणि झोपण्यापूर्वी एखादी शांत करणारी सवय त्यांनी लावली. काही आठवड्यांमध्येच त्यांची ऊर्जा, लक्ष केंद्रित करणं आणि एकूणच मनस्थिती जी आहे ती सुधारली. तुमची झोप पुरेशी आहे किंवा नाही हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर काय कराल? तर बघा, एक सोपी चाचणी मी तुम्हाला सांगते. सकाळी उठताना उत्साही आणि ताजंतवानं तुम्हाला वाटतं का, की सुस्त वाटतं आणि चालायला तुम्हाला थोडासा वेळ लागतो का? जर जवळपास रोजच सकाळी सुस्ती वाटत असेल तर तुमचं झोपेचं वेळापत्रक पूर्णतः बिघडलेलं आहे, ते सुधारायला हवं. चांगली झोप ही ऐच्छिक नसते, तर ती तुमच्या दीर्घकाळाच्या आरोग्यासाठी आणि मेंदूच्या कामगिरीसाठी, शारीरिक तंदुरुस्तीसाठी फार महत्त्वाची असते. आता चूक क्रमांक 4 आहे, शक्तिवर्धक आणि संतुलन वाढवणारा व्यायाम टाळणं. अनेकजण काय समजतात की रोज चालणं म्हणजे पुरेसा व्यायाम झाला. हो, चालणं चांगलं आहेच, पण ते अपुरं आहे, कारण त्यातून नक्कीच बळकटपणा किंवा संतुलन टिकवता येत नाही. वय वाढलं की स्नायू कमकुवत होतात, संतुलन कमी होतं आणि पडल्यानं गंभीर दुखापती होण्याचा धोकासुद्धा वाढत असतो, विशेषतः जर तुम्ही काही उपाय करत नसाल तर. अनेकांना माहीतच नसलेली एक बाब म्हणजे वृद्ध व्यक्तींमध्ये अपघातामुळे होणाऱ्या दुखापतींचं सर्वात मोठं कारण आहे पडणं. आणि हे पडणं अनेकदा पाय कमकुवत असल्यामुळे नाही, तर खराब संतुलन आणि अशक्त स्नायूंमुळे होत असतं. जर तुम्ही तुमच्या शरीराला शक्ती आणि संतुलनासाठी आव्हान देत नसाल तर तुम्ही नकळतपणे गंभीर दुखापतीच्या जोखमीकडे वळत आहात. एक 70 वर्षांचे काका आहेत जे दररोज चालायचे आणि त्यांना असं वाटायचं की ते पुरेसं आहे. पण एक दिवस काय झालं, पाय चुकला, संतुलन ढासळलं आणि ते जोरात खाली पडले. त्यांच्या हाडांना काही इजा झाली नाही, पण ती घटना त्यांच्या मनावरती इतका घाव करून गेली की डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की त्यांचं संतुलन खराब झालं आहे, कारण ते त्या प्रकारच्या स्नायूंवरती काम करत नव्हते. मग त्यांनी सौम्य शक्तिवर्धक व्यायाम, पोटशरीर बळकट करणारे सराव आणि संतुलन सुधारणाऱ्या क्रिया त्यांच्या दिनक्रमामध्ये घालून दिल्या. काही आठवड्यांमध्येच त्यांच्यामध्ये स्थिरता, आत्मविश्वास आणि पडण्याची भीती कमी होऊ लागली. शक्तिवर्धक व्यायाम म्हणजे मोठी वजनं उचलणं किंवा जिममध्ये जाणं असं नसतं, तर तो अगदी साधा व्यायाम असू शकतो, जसं की रेझिस्टन्स बँड वापरणं, बॉडी वेट स्क्वॅट्स, एका पायावरती उभं राहणं किंवा मग पायाचे व्यायाम करताना खुर्चीचा आधार घेणं. महत्त्वाचं काय आहे की तुम्ही तुमचे स्नायू आणि शरीर स्थिर ठेवणाऱ्या हालचालींवर लक्ष दिलं पाहिजे. म्हणजेच शरीराला बळकट, समन्वयित आणि झटकन सावरण्यायोग्य ठेवण्यासाठी आवश्यक असलेली आव्हानं न देणं.
तुम्हाला आताच तुमचं संतुलन तपासायचं आहे का? हे करून बघा. एका काउंटरजवळ उभं राहा आणि एका पायाला जमिनीपासून थोडं वर उचला. पहा, तुम्ही किमान 10 सेकंद संतुलन राखू शकता का? जर अडचण होत असेल तर हे स्पष्ट संकेत आहे की तुमच्या संतुलनावर काम करण्याची तुम्हाला गरज आहे आणि जितकं लवकर हे सुरू कराल तितकं फार चांगलं आहे. तुमचे स्नायू असतील किंवा स्नायू आणि संतुलन हे तुमच्या शरीराचं मूलभूत बळ असतं आणि वयाच्या 60नंतर त्याचं दुर्लक्ष करणं म्हणजे भविष्यात स्वयंपूर्ण चालणं गमावण्याकडे एक वेगवान पाऊल टाकणं असं होतं. जर तुम्ही आजही केवळ चालण्यावरच भर देत असाल तर आता वेळ आहे बळकटपणा आणि स्थैर्य यांच्यावरती लक्ष केंद्रित करण्याची, जेणेकरून तुम्ही सक्रिय, स्वावलंबी आणि पडण्याच्या जोखमीपासून दूर राहू शकता. आता आपण वळूया सर्वात महत्त्वाच्या म्हणजेच पाचव्या चुकीकडे, ती म्हणजे हायड्रेशनकडे दुर्लक्ष करणं आणि शरीराला कोरडं राहू देणं. 65 वर्षानंतरचा सर्वात दुर्लक्षित आरोग्य धोका म्हणजे पुरेसं पाणी न पिणं. बहुतेक लोक असं समजतात, मला फारशी तहान लागत नाही म्हणजे मी ठीक आहे. पण प्रत्यक्षात वयानुसार शरीराची तहान देणारे संकेत कमकुवत होत असतात. याचा अर्थ असा की तहान लागण्यापूर्वी तुमचं शरीर निर्जलीकरणाच्या अवस्थेमध्ये पोहोचलेलं असतं आणि दीर्घकाळ पाणी न मिळाल्याने थकवा, सांध्यांमध्ये वेदना, मूत्रपिंडाशी संबंधित अडचणी, गोंधळ, बद्धकोष्ठता आणि अगदी अपघात होण्याची सुद्धा शक्यता वाढत जाते. निर्जलीकरण शांतपणे घडत असतं. अनेकांना वाटतं दिवसभर काही ना काही तर मी पितच ना. मग खरं हे आहे की तहान लागेपर्यंत तुम्ही आधीच उशीर केलेला असतो आणि त्याचे दुष्परिणाम नकळतपणे सुरू होत असतात. पाणी कमी झालं की स्नायू अशक्त होतात, सांध्यांचं कुशनिंग घटतं आणि मेंदूचं कार्यसुद्धा मंदावू लागतं. यामुळे चक्कर, गोंधळ आणि दुखापती होण्याचा धोकासुद्धा वाढत असतो. 76 वर्षांचे रमेश काका यांनाही असाच अनुभव आला आहे. ते म्हणायचे, मी तर सकाळी कॉफी पितो, जेवणासोबत थोडंसं पाणी पण पितो. पण मग त्यांना वारंवार डोकेदुखी, स्नायू आकसणं आणि उभं राहिल्यावरती चक्कर येणं याचा त्रास होत होता. डॉक्टरांनी त्यांना समजावलं की कॉफी आणि चहा हे मूत्रवर्धक असतात, म्हणजेच ते शरीरातून पाणी बाहेर टाकत असतात. त्यांनी एक साधा उपाय केला. सकाळी उठल्यावरती लगेच पूर्ण ग्लास पाणी प्यायला सुरुवात केली आणि दिवसभर थोडं थोडं पाणी पिण्याची सवय लावून घेतली. काही आठवड्यांमध्येच पचन सुधारलं, शरीरामध्ये जडपणा कमी झाला आणि मन अधिक जागरूक वाटू लागलं. तुम्ही देखील तपासू पाहू इच्छिता का की पुरेसं पाणी पिताय किंवा नाही? तर हा एक झटपट उपाय तुम्हाला मी सांगते. तुमच्या हातामध्ये मागच्या बाजूची सौम्य चिमूट काढा आणि 1 सेकंद तशीच धरून ठेवा. जर त्वचा लगेच परत आली तर तुम्ही हायड्रेटेड आहात, पण जर ती परत येण्यास वेळ घेत असेल तर तुमच्या शरीराला पाण्याची सशक्त गरज आहे.
चांगली बातमी, चांगली महत्त्वाची गोष्ट अशी आहे, हे सुधारणं फार सोपं आहे. फक्त एक ग्लास पाणी जवळ ठेवा आणि दिवसभर थोडं थोडं पाणी पित राहा. याचा परिणाम तुमच्या ऊर्जेवरती, सांध्यांवरती, पचनावरती आणि मेंदूच्या कार्यक्षमतेवरती सुद्धा होतो. तहान लागेपर्यंत थांबू नका, कारण तोपर्यंत तुमचं शरीर आधीच संघर्ष करत असतं. आता आपण शेवटी आलो आहोत. या 5 चुका लक्षात घ्या आणि जर यापैकी कोणतीही चूक तुम्ही करत असाल तर काळजी करू नका. बदल करण्यास कधीच उशीर होत नाही. वेळोवेळी बसण्याच्या सवयींमध्ये खंड घालणं, अधिक प्रथिनयुक्त आहार घेणं, चांगली झोप घेणं, शक्तिवर्धक व्यायामामध्ये नियमितपणा ठेवणं आणि पुरेसं पाणी पित राहणं. तुम्ही उचललेलं प्रत्येक छोटं पाऊल पुढच्या वर्षात तुम्हाला एक निरोगी, मजबूत आणि अधिक स्वावलंबी माणूस बनवू शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं शरीर ही एक कमाल गोष्ट आहे. ते स्वतःला पुन्हा सुधारण्यात आणि सशक्त बनवण्यात जबरदस्त आहे. जरी या चुका तुम्ही अनेक वर्षांपासून करत असाल तरीसुद्धा आजपासून तुम्ही सुरुवात करू शकता. सिक्रेट गोष्ट काय आहे तर सातत्य. दररोज केवळ एक एक छोटं चांगलं पाऊल हळूहळू मोठा बदल घडवून आणू शकते. आरोग्य म्हणजे केवळ आजार टाळणं नाही आहे, तर दीर्घकाळापर्यंत ऊर्जावान, सक्रिय आणि आत्मविश्वासानं भरलेलं जीवन जगणं आहे. हेच खरं आरोग्य आहे. तर या 5 भागांपैकी तुम्हाला कोणत्या गोष्टीकडे सर्वात जास्त लक्ष द्यायचं आहे असं वाटतं? तुमच्या ऊर्जा पातळीमध्ये, ताकदीमध्ये किंवा एकंदर मानसिक शारीरिक वाटण्यामध्ये काही फरक जाणवतोय का? मला तुमचं म्हणणं ऐकायला नक्की आवडेल. कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज तुम्ही कोणती अशी एक गोष्ट शिकला आणि ती तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये कशी वापरणार आहात? तुमचे विचार माझ्यासाठी खूप मौल्यवान आहेत. तुमच्या प्रतिक्रिया मला सतत नवीन माहिती तयार करत राहण्यासाठी प्रेरणा आणि हिंमत देतात. त्यामुळे अजिबात संकोच न करता तुमचं मत तुम्ही शेअर करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्यासारख्या व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.